अगदी अभिषेक, असे सोबत राहा. भाजपचे नेते Prasad Lad आहेत आपल्यासोबत. प्रसादजी, sharad pawar आणि Uddhav Thackeray या दोघांनी सुद्धा आज फडणवीसांचा वाढदिवस आहे, तर या निमित्ताने त्यांचं कौतुकही केलंय, त्यांच्या कामाचं सुद्धा कौतुक करत त्यांना शुभेच्छा दिल्यात वाढदिवसाच्या.
खरं तर sharad pawar साहेब हे राज्यातले नव्हे तर देशातील एक चांगलं नेतृत्व त्यांच्याकडे पाहिलं जातं.
हम्म
सर्वच पक्षाच्या नेतृत्वाला बरोबर घेऊन चालणारं असं हे नेतृत्व आहे. आणि देवेंद्रजींबद्दल बोलत असताना खरंच त्यांनी कौतुक केलं, त्याचा मला देखील आनंद आहे, कारण देवेंद्रजींचं कौतुक करण्यासारखं व्यक्तिमत्वच त्यांचं आहे.
हम्म
अतिशय संयमी, मृदू स्वभावाचे आणि प्र-, आलेल्या प्रत्येक परिस्थितीला सामोरं जाऊन लढण्याची जी ताकद देवेंद्रजींमध्ये आहे आणि खरंच ती म्हणजे वाखाणण्याजोगी आहे. आणि ज्या पद्धतीमध्ये उद्धवजींनी देखील त्यांचं, अ, जर स्वागत केलं असेल, अभिनंदन केलं असेल, त्यांचं कौतुक केलं असेल, तर मला वाटतं की कदाचित उद्धवजींना देखील या गोष्टीची जाण झाली असेल की चौदा ते एकोणीसच्या काळात ज्या पद्धतीमध्ये उद्धवजींबद्दल त्यांनी आदर ठेवला होता, ज्या पद्धतीमध्ये उद्धवजींना एक भावाप्रमाणे प्रेम केलं, एक नेतृत्व म्हणून प्रेम केलं, कदाचित आता त्यांना थोडा पस्तावा देखील होत असेल की मी जे एकोणीस मध्ये केलं ते चुकीचं होतं.
हम्म
परंतु असो जेही असेल, परंतु प-, कौतुक करणं हे फार मोठं मन लागतं. ज्या मोठ्या मनाने एका चांगल्या नेतृत्वाचं कौतुक केलं, ज्या जो राज्याचा गाडा अतिशय उत्तम पद्धतीने चालवतायत, जे राज्याला पुढे नेत आहेत, राज्याला यशस्वी करतायत, राज्याला, राज्याला विकासाकडे नेत आहेत, अर्थशील प्रगतशील, अ, विकास नीतीचं राजकारण करतायत, त्या देवेंद्रजींना वाढदिवसाच्या माझ्याकडून देखील मनपूर्वक शुभेच्छा.
अगदी प्रसादजी, धन्यवाद तुम्ही बोललात यासाठी. तर फडणवीसांच्या कामाकडे बघून मला माझा मुख्यमंत्री होतानाचा पहिला कार्यकाळ आठवतो, असंही पवारांनी म्हटलेलं आहे. sharad pawar आणि Uddhav Thackeray या दोघांनी सुद्धा फडणवीसांचं कौतुक केलंय. फडणवीस हे आधुनिकतेची कास धरणारे असे नेते असे आहेत. वरिष्ठांचा विश्वासही फडणवीसांनी आतापर्यंत सार्थ ठरवला, अशा शब्दामध्ये पवारांनी फडणवीसांचं कौतुक केलं.